नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूर शहरात प्रवेश करणाऱ्या तावडे हॉटेल येथील पुलाखालील वाहतूक कोंडी गंभीर, तातडीनं पर्यायी मार्गाची गरज. गांधीनगर परिसरातील तावडे हॉटेल पुलाखालून कोल्हापूरकडे जाणाऱ्या मार्गावर सध्या भीषण वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण झाली आहे. दररोज सकाळी आणि सायंकाळी या मार्गावर प्रचंड वाहनांची गर्दी पाहायला मिळते. सांगली कोल्हापूर तसेच पुणे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरून येणाऱ्या अवजड व हलक्या वाहनांचा मोठ्या प्रमाणावर ओघ सुरू असल्याने या भागात ताण वाढला आहे. कोल्हापूर शहर वाहतूक शाखेचे तसेच गांधीनगर पोलीस ठाण्याच्या वाहतूक शाखेचे कर्मचारी सातत्यानं वाहतूक सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र वाहनांची वाढती संख्या आणि अपुरं मनुष्यबळ यामुळे नियंत्रण ठेवण्यात मोठ्या अडचणी येत आहेत. अरुंद रस्ते, बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरून येणारी वाहतूक आणि स्थानिक बाजारपेठेतील वर्दळ यामुळे परिस्थिती अधिकच बिकट बनली आहे. आज दुपारी 12:30 ते 1 वाजण्याच्या दरम्यान देखील गांधीनगर परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहनांच्या रांगा व वाहतूक कोंडी पाहावयास मिळाली. यावेळेस नेहमीपेक्षा अधिक गर्दी जाणवली आणि दिवसभरातही तणावाची स्थिती निर्माण झाली. यातच नुकतेच शाळांना सुट्टी लागल्यानं कोल्हापूर महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक व पर्यटकांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी वाहनांची रांग तासनतास लांबते आहे आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. किरकोळ अपघात, वाहनं बंद पडणं यामुळे वाहतूक पूर्णतः ठप्प होते. कोल्हापूरच्या दिशेने तसेच शहरात प्रवेश करणाऱ्या वाहनांची संख्या लक्षणीय प्रमाणात वाढल्यानं नागरिकांकडून पर्यायी मार्गाची तातडीने व्यवस्था करण्याची आणि त्याचे प्रभावी प्रचार करण्याची जोरदार मागणी होतीये. मर्यादित संसाधनामध्येही वाहतूक पोलिसांकडून वाहतूक सुरळीत ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र ही परिस्थिती पाहता शासन व संबंधित विभागांनी गांधीनगर परिसरातील वाहतूक कोंडीवर उपाययोजना करत तातडीनं पर्यायी मार्ग उपलब्ध करावा, अशी नागरिकांची ठाम मागणी आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.